स्वागत आहे तुमचे Zingat Flavours मध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाच्या अशा काही किचन टिप्स. टिप नंबर एक, काही लोक रायते तयार करताना त्यात मीठ घालतात, परंतु रायता तयार करताना त्यात मीठ घातले तर ते आंबट लागते. त्यामुळे रायत्याला अगोदर मीठ घालणे टाळावे आणि सर्व करताना मिठाचा वापर करावा. टिप नंबर दोन, अनेकदा भिजलेल्या हरभऱ्याला दुर्गंध येते, त्यामुळे ते खाणे नकोसे वाटते. पण हरभऱ्याला दुर्गंध येऊ नये यासाठी कोंब फुटल्यानंतर बारीक कापडात बांधून फ्रीजमध्ये ठेवल्यास वास नाहीसा होण्यास मदत होते. टिप नंबर तीन, मिरची खराब होऊ नये म्हणून त्यात थोडी हिंग ठेवू शकता. असे केल्याने मिरची बराच काळ व्यवस्थित टिकते. दुसरीकडे हिरव्या मिरच्यांचे देठ काढून फ्रीजमध्ये ठेवल्याने मिरच्या लवकर खराब होत नाहीत. टिप नंबर चार, पालकाची भाजी चविष्ट करण्यासाठी भाजीला उकळी आल्यानंतर त्यात मीठ घालावे, त्यामुळे पालक चविष्ट होते. टिप नंबर पाच, तुम्ही घरी दक्षिण भारतीय पदार्थ करत असाल आणि त्यात इडली तयार करत असाल आणि तुम्हाला खुसखुशीत आणि मऊ इडलीचा आनंद घ्यायचा असेल तर इडलीच्या पिठात थोडासा साबुदाणा आणि उडीद डाळ घालून तुम्ही मऊ आणि लुसलुशीत इडली तयार करू शकता. टिप नंबर सहा, बटाट्याचे पराठे चवदार करण्यासाठी त्यात कसुरी मेथीचा समावेश करावा, यामुळे पराठे अधिक चविष्ट लागण्यास मदत होते. टिप नंबर सात, साखरेत मुंग्या येण्याची समस्या काही वेगळी नाही. अनेक जणांनी अनुभव घेतला असेल की काहीही केले तरी साखरेच्या डब्यात मुंग्या येतात. अशा वेळी त्यात दोन ते चार लवंगा घातल्यास मुंग्या येणार नाहीत. टिप नंबर आठ, अनेकदा भेंडी चिरताना त्याचा चिकटपणा आपल्याला सतत सतावत असतो. अशा वेळी ते चिरताना चाकूला थोडासा लिंबाचा रस लावावा. टिप नंबर नऊ, रसगुल्ला स्पॉन्जी करण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुगले की मग मधोमध एक ते दोन टेबलस्पून पाणी टाका. यामुळे पाक खूप घट्ट होत नाही व रसगुल्ले छान मऊ स्पॉन्जी होतात. टिप नंबर दहा, फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होईल. टिप नंबर अकरा, दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दहीवडे मस्त अगदी नरम बनतात. टिप नंबर बारा, साखर साठवण्यासाठी प्लास्टिकच्या कंटेनरचा वापर टाळावा, विशेषतः पावसाळ्यात. त्याऐवजी स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या भांड्याचा वापर करा. साखर बाहेर काढताना कोरडा चमचा वापरण्याचे लक्षात ठेवा, कारण ओल्या चमच्याने गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे काचेच्या भांड्याचा वापर करावा.
टिप नंबर तेरा, पावसाळ्यात लवंगांची मदत घ्या. चार ते पाच लवंगा बरणीत ठेवा. लवंगा पावसाळ्याच्या दिवसात ओलावा शोषून घेण्यास प्रतिबंध करते आणि लवंगांच्या स्ट्रॉंग स्मेलमुळे मुंग्याही दूर राहतात. टिप नंबर चौदा, पॅकेटसह बिस्किट बॉक्समध्ये ठेवा आणि त्यात काही साखर घाला. यामुळे बिस्किट लवकर ओलावा शोषून घेत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही प्लास्टिकच्या डब्यात देखील बिस्किट ठेवू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी आपला झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.